हॅलो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तर गुड मॉर्निंग. आणि आज मी करते आहे कांदा लसूण मसाला, जो घाटी मसाला असतो त्याची तयारी. आईने मिरच्या वगैरे सुकत घातलेल्या आहे. इकडे बघा मी खोबरं छान आहे ना तेलामध्ये तळून काढते. आणि हे सुकं खोबरं आहे, हे आमच्या घरच्या नारळाचं आहे. आणि कांदा आईने एका साईडला दिलेला आहे, कट करून ठेवलेला आहे. आणि मसाला अर्धा आमचा बाहेर ठेवलेला आहे. आईने काही मसाला भाजून वगैरे घेतलेला आहे, तो पण तुमच्यावर शेअर करते. इथे कांदा मी पूर्ण तेलामध्ये तळून घेणार आहे. इथे खोबरं बघा मी काढून घेते. आणि हे प्रमाण आम्ही केलेलं आहे 5 किलोचा मसाला आहे पूर्ण, म्हणजे ज्या मिरच्या वगैरे. आणि त्याच्यानंतर मग हे 2 किलो, 2 ते 2.5 किलो खोबरं, परत 3 किलो कांदे असं वगैरे घेतलेलं आहे. चला तर तुम्हाला आहे ना मी मिरच्या पण दाखवते कशा आहेत काय आहेत. आणि त्याच्या पहिला जो सगळा मसाला आईने जो थोड्याशा तेलामध्ये भाजून घेतलेला तो पण तुमच्यावर शेअर करते. आज हे मी काम करते. सकाळची वेळ आहे, म्हणजे सकाळी मला वाटतं एक 10च्या आधीचंच वेळ आहे ही, कारण आम्हाला आज जायचं होतं मसाला करायला, त्याच्यासाठी आम्ही सकाळी लवकर करायला घेतलेला. आणि हे बघा इकडे लसूण आहे बाजूला, तर लसूण 1.25 किलो मला वाटतं लसूण होता. आणि हा सगळा मसाला आईने एका पिशवीमध्ये पूर्ण भाजून, म्हणजे धने जे काही गरम मसाला सगळा लागतो तो सगळा मी आईने छान भाजून घेतलेला होता. तर आणि मिरच्या चला शेअर करते तुमच्याबरोबर. त्या मिरच्या आम्ही तीन वेगवेगळ्या प्रकारच्या घेतलेल्या, आईने एकत्र ठेवलेल्या आहेत. इथे मीठ आहे थोडंसं जे का पेपरवरती ठेवलेलं आहे, तुम्हाला दिसू शकतं, हे मीठ आहे, जाडं मीठ, हे पण मसाल्यात पडतं. आणि ह्या मिरच्या आहेत. आणि इकडे थोडा अजून लसूण आहे जो आम्ही जाणार जेव्हा तिकडे तेव्हा सोलणार, म्हणजे जिथे डंकावर आम्ही जाणार आहोत तिथे थोडासा सोलून ठेवणार आहोत. तर ह्या मिरच्या 3 प्रकारच्या आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एक काश्मीरी आहे, एक बेडगी आणि अजून एक कुठचं तरी नाव आहे ते मला नक्की आठवत नाही आहे. ती पण मिरची घेतलेली आहे आम्ही. आणि त्याचबरोबर इकडे घराचं पण आमच्या काम चालू झालेलं होतं. हे पप्पांनी थोडंसं काम करायला घेतलेलं होतं माझ्या पप्पांनी, तर तेच तुमच्यावर शेअर करते. इकडे बघा हे कॉन्ट्रॅक्टर आलेले आहेत. आणि इकडे पूर्ण म्हणजे थोडंसं जिथे आपले प्लास्टर वगैरे निघालेले आहे ते पूर्ण प्रॉपर करून घ्यायचं होतं. आणि आमच्या घराला नाही नाही म्हणता झालेले आहे त्याला बहुतेक एक 15 वर्षांच्या, 15 काय 16-17 वर्ष झालेली आहेत. तर हे काम चालू होतं त्याच्यासाठी पण मला ॲक्च्युली माहिती नाही किती वर्ष झालेत, पण 17 वर्ष तरी झाले असतील. तर हे सगळं काम चालू केलेलं होतं, म्हणजे जिथे प्लास्टर वगैरे निघालेलं आहे ते छान करून घ्यायचं होतं. वरती टॅरेसचं काम केलेलं होतं, म्हणजे थोडं टॅरेसच्या इथे आहे ना खाली पाणी वगैरे साठत होतं. हे बघा तुम्ही बघू शकता पावसामध्ये, तर ते एक लेवल करायची होती. पहिलं जेव्हा आम्ही घर बांधलेलं तेव्हा कोण लक्ष द्यायला नव्हतं, कारण पप्पा कामावर होते, आई मुंबईला, आम्ही सगळे मुंबईला, तर येऊन जाऊन करत होते. आणि आता परत थोडंसं घरामध्ये काम चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे पूजा केलेली आहे की वरचा व जे काही काम चाललेलं आहे ते छान व्हावं म्हणून इथे दहीभाताचं नैवेद्य आईने ठेवलेलं आहे आणि आता फटाफट हे काम करायला घेणार आहे. तर पावसाळ्याच्या आधीचं हे सगळं काम आहे आणि आज आम्हाला हे काम म्हणजे तुमच्याबरोबर हे काम पण शेअर करते आणि आता थोड्या वेळात आम्ही डंकावर पण निघणार आणि ही सकाळची वेळ आहे. मला वाटतं एक 11 वाजले असतील, आम्हाला 12चा टायमिंग होता डंकावर जायचा. तर मी खाली काम करते, आईवरती पूजा करून घेते. तुम्हाला माझे बाबा पण कसे पूजा करतात, माझे वडील, ते पण दाखवते. तर हे बघा, पूर्ण हे जे बाजूला आहे त्याचं सगळं सिमेंट वगैरे काढलेलं होतं. बाहेरच्या तुम्हाला विटा दिसतात, त्यांना छान आता प्लास्टर करून घेणार आहे. तर जसं आपण राहतो, एखादी वस्तू एखादी वास्तू कशी थोडी थोडी काळी पडत जाते, खराब होत जाते, तर त्याच्यापेक्षा एक थोडंसं काम करून घ्यावं. आणि जसं खूप चांगलं काम आहे आमच्या घराचं, फक्त थोडंसं प्लास्टर वगैरे निघालेलं आहे, ते म्हटलं पूर्ण करूया. तर इथे पप्पा माझे छान मस्त गांधी टोपी वगैरे घालून आलेले आहेत पूजा करायला. बाजूला तुम्ही बघू शकतात अगदी नारळाची झाडं आहेत, समोर कॅनल आहे, रस्ता आहे. म्हणजे तुम्ही बघू शकतात किती मस्त जागेवरती हे घर आहे आणि वरून किती सुंदर दिसतंय. समोरच्या साईडने आपल्याला हमेशा मी गेल्या व्लॉगमध्ये गेल्या वर्षी दाखवलेलं की इथून ट्रेन जी पास होते ती पण आहे, म्हणजे कराड स्टेशन आहे समोर आणि तिथून ट्रेन पण पास होते. आमच्या इथून कराड स्टेशन दिसत नाही पण ट्रेन दिसते तुम्हाला. आणि इथे माझ्या बाबांनी पूर्ण पूजा करून घेतलेली आहे. आई सगळीकडे गिलावा म्हणजे जो दही भाताचा नैवेद्य तो सगळीकडे लावते. इथे आरुष वेदांवरती आहेत, त्यांना पण पप्पांनी जे काही देवाचं श्वन करून घेतलेलं आहे आणि मस्त असा आता प्रोग्राम चालू करणार आहे. म्हणजे हे स्टार्ट केलेलं आहे घराचं काम. आणि हे घराचं काम स्टार्ट केल्यानंतर बरोबर देवा होऊन दे, नीट सगळं होऊन दे, ह्याच्यासाठी हे करतात. तर हे मस्त असं काम करून झालेलं आहे. आता मी खाली कांदा तळत होती, खोबरं भाजत होती, त्याच्यामुळे मी वरती आलेली नाही आहे, कारण खाली पण घरी कोणतरी पाहिजे म्हणून मी खाली थांबलेली. ते वेदांत बघतोय आणि इकडचं पुढचं पण थोडंसं ते छोटं आहे, त्याच्यामुळे तिथे रिलिंग वगैरे लावणार आहेत. आता तर मी सध्या मुंबईला आहे, पण जेव्हा मी परत जाईल तेव्हा नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. तर इकडे बघा पाठीमागे काम चालू आहे आणि ह्यांचं पण पूजा वगैरे सगळी करून घेतलेली आहे. आणि आता चला फटाफट पूजा करून घेऊया आणि डंकावर जाऊया. तर जेवण वगैरे आम्ही सगळं बनवून घेतलेलं होतं. इथे आमचा हा घरचा नारळ आहे, तर तेच फोडून पुढे आता काम करणार आहेत. तर इकडे नारळ फोडलेला आहे, म्हणजे मस्त वास्तूला पण बरं वाटतंय की हां बाबा परत घरात काहीतरी काम चालू झालेलं आहे. आणि खूप कामं करायची आहेत, तुम्ही बघू शकता घरामध्ये खूप कामं, कारण ही आहे ना काळी माती आहे.
जी आपलं घर जिथे बांधलं आहे ना ती पूर्ण काळी माती आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला ऊसाची शेती आहे आणि पूर्ण काळी माती आहे. त्याच्यामुळे कसं होतं आहे, सगळ्यात पहिलं जे ज्यांनी काम करून दिलेलं ना त्यांनी एवढं आतलं वरचं बाजूचं सगळं छान केलेलं, फक्त आतमध्ये आहे ना त्यांनी काय केलं, जी एक जाळी लागते ती बरोबर नव्हती टाकलेली होती खाली खाली एकदम जमिनीमध्ये, त्याच्यावरती आपले टाईल्स लागतात, तर ती जाळी बरोबर नव्हती बांधलेली. त्याच्यामुळे काय झालेलं, काही काही ठिकाणी आहे ना टाईल्स आतमध्ये गेल्यासारख्या झालेल्या. त्याच्यानंतर माझ्या बाबांनी परत एकदा काम केलेलं, पण ते समोरच्याने बरोबर केलं नव्हतं. म्हणजे अशी पण लोकं असतात की ते कामचलाव काम करून देतात. आणि आता प्रॉपर काम करायला घेतलेलं आहे. जसा वेळ भेटेल तसं तुमच्यावर शेअर करेल. मी तर आता नसणार आहे, माझे बाबाई पण आता एवढं काम करून निघणार आहेत मुंबईला. आणि जेव्हाही मला परत जायला भेटेल तेव्हा नक्कीच तुमच्यावर शेअर करेल. ऊन बघू शकता, एकदम कडक ऊन आहे. जे उन्हाळ्यातलं ऊन असतं ना सेम ते ऊन आहे. आई सगळं उचलते, त्यांना खाऊ म्हणजे जे कामगार आले आहेत त्यांना दिलेलं आहे खाऊ करा, म्हणजे खाऊ सॉरी खोबरं खाऊ द्यायला. आणि इथे बघा पूर्ण त्यांनी तोडून घेतलेलं आहे. आता खालचं आहे ना जो आपली गच्ची आहे ना ती पण प्लेन करणार आहे. ही पाण्याची टाकी आणि तुम्ही बघू शकता, हे बघा काम झालेलं आहे. मी संध्याकाळी आलेली आहे, एक साईड पूर्ण त्यांनी प्लेन केलेली आहे, बाकीच्या साईड पण चालू आहेत. खाली मुलं खेळतात तुम्हाला दिसू शकते. आणि हे दुसऱ्या दिवशी सकाळचं मी तुमच्यावर शेअर करते. तर बघा समोरचं आहे ना हे पूर्ण तोडलेलं आहे आणि हे बाजूचं सगळं काम झालेलं आहे. तर अशी कामं फटाफट फटाफट 3-4 दिवस लागले. आता मी त्याच दिवशी डंकावर गेलेली ते पण तुमच्यावर शेअर करते. हे तर 4-5 दिवस झालेले, पण म्हटलं एकदाच तुमच्यावर शेअर करूया. इकडे बघा हे तोडायचं काम चालू केलेलं आहे, म्हणजे हे काम चालूच होतं त्यांचं, पण हे पण त्यांनी प्रॉपर केलेलं आहे. तर आम्ही आलेलो आहोत डंकावर आणि हा आमच्या गावातच आहे, अगदी जवळ आहे. आपण चालून 10 मिनटं 15 मिनटं लागतात. आम्ही थोडं लेट म्हणजे आम्हाला थोडं वेळ लागतो कारण आपल्याला सवय नाही आहे चालायची. आणि हे बघा हा डंक, म्हणजे माझी आजीपासून इकडे ह्या डंकावरती आहे ना मसाला बनवते, म्हणजे तुम्ही बघू शकता किती जुना पुराणा आहे डंक हा. आणि इथे छान असा आमचा मसाला चालू झाला. पहिल्यांदा गरम मसाला तोडून घेतात, त्याच्यानंतर आपली मिरची वगैरे. आणि ही आहे पाण्याची चावी, ह्याला चावी बोलतात, तुमच्या इथे काय बोलतात त्यांना सांगा. आणि ही चावी आहे ना ह्याच्यामध्ये पाणी भरणं मजा, हे तर मजाच असते, पण हे पाणी पियत नाहीत ॲक्च्युली आहे ना, हे नदीचं पाणी आहे आणि हे पाणी गुरांना वगैरे देतात. आम्हाला गाडीवर थोडं पाणी टाकायचं होतं म्हणून आम्ही घेतलेलं होतं. आणि आता घरी यायची वेळ झालेली होती, मुंबईला निघायचं होतं. आणि त्याच्या पहिले बघा हे आंबे तुम्हाला दिसू शकतात, हे कैरीचे आंबे आहेत, म्हणजे ह्याची आपण लोणचं बनवू शकतो. तर पूर्ण झाडाला आमच्या इथे आंबे लागलेले होते आणि आता हे सगळे आम्ही तोडणार आहोत कारण आम्हाला घेऊन जायचे आहेत मुंबईला, ज्याला जसं आवडेल तसं. आणि माझ्या हाताला, हात खालीच आहेत आंबे पण माझ्या हाताला लागत नाहीत, आरुष वेदांच्या हाताला लागत आहेत पण माझ्या हाताला लागत नाहीत. आणि ह्यांनी सगळे आंबे काढलेले आहेत. तर इथे बघा आंबे काढायचं झालेलं होतं आणि इथे आम्ही पेरू पण काढायला लागलेलो होतो की खाऊया म्हणून. संध्याकाळचा वेळ आहे.
हे पाटचं झाड आहे, हे व्हाईट कलरचे पेरू असतात इकडे. आणि जे पुढचं समोरचं झाड आहे घराच्या समोरचं, तिथे लाल कलरचे पेरू असतात.
तर चला, व्लॉग इथे स्टॉप करते. उद्या भेटते नवीन व्हिडिओबरोबर. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि घराचं काम बहुतेक झालेलं आहे आणि आता आम्ही निघणार आहोत मुंबईसाठी. चला तर मग, हे छान छान पेरू खाऊन तर खूप मजा आलेली, फ्रेश पेरू खाऊन. आणि तुम्ही बघू शकता, एवढा छोटा आहे तरी पण तो कच्चा नाही आहे. तर चला, मी पेरू खाऊन घेते. तुम्ही पण व्लॉग बघून लगेच मला एक लाईक द्या. आणि चला, काळ्या काळ्या मातीत मस्त पेरू आणि आंब्याची मजा घेतो, कैऱ्यांची. चला, बाय.